आपल्याकडं असे पिल्ले भरपूर येतात. कधी गावरान पिल्ले येतात गाव कुत्र्याचे, तर नुसतं आपल्या कधी कधी घरच्या कुत्र्याला असे पिल्ले होते, मग सारखे पिल्ले असतात. असं एका दुसरंच पिल्लू असतं की ते सगळ्या घरादाराला जीव लावून जातं. मग शक्यतो आपण ते पिल्लू घरी ठेवतो. तशी ही खुशी. आता हे बाळा जास्त त्यांना खाऊ पिऊ घालतंय, त्यामुळे हे बाळाला एवढं अंगावर राहतं की बाळ कुठं बाहेर जाऊ, काय काम करू, मग त्यांना मदत कराय असो, तिला डिस्टर्ब कराय असो, ते ती येणार म्हणजे येणार. असा एवढूसा एवढूसा जीव असतंय, पण सगळ्या घरादाराला जीव लावून जातंय. बरं वाटतंय. आपण ह्यांच्यापासून असं भरपूर काय आनंद दिसतो ह्याच्यामध्ये, आनंद वाटतं ह्याच्यामध्ये. कोणताही प्राणी पक्षी असो, खरं घरी असावा. असला तर त्याच्यामुळं घराची रोनक वेगळी येते, घरामध्ये कायम हसू राहतंय. चला, खुशी आता घरात पूर्ण खुशी.